आज तुम्ही ज्या एनर्जीमध्ये आहात, आत्ताच्या क्षणाला ज्या एनर्जीमध्ये आहात, ज्या परिस्थितीमध्ये आहात, या एनर्जीमध्ये एंजल्स, देवदूत, ब्रह्मांड तुम्हाला काय सांगू इच्छित आहेत किंवा तुम्हाला काय मार्गदर्शन करू पाहतायत, पाहूयात आपण. Compromise, look for a sign, no need to worry, take action, if you believe. आज अजून एक कार्ड घ्यायचं, the situation will improve. हे वाक्य, हे कार्ड 3-4 दिवस झाले रोजच यायचं आहे. जे आत्ता समजा जर काही निगेटिव्ह एनर्जी किंवा परिस्थिती काही अडचणीची आहे किंवा तुम्हाला ती जड जाती आहे, आत्ता तुमच्या मनासारखं होत नाही आहे, तर ही वेळ नक्कीच निघून जाणार आहे, लवकरच जाणार आहे. ही परिस्थिती आहे ही अशीच राहणार नाही. हे कार्ड रोजच येते. आजचे आलेले कार्ड्स कॉम्प्रोमाइज. एखादं काम करताना किंवा निर्णय घेताना कधीतरी असं बऱ्याच वेळा होतं, रोजचाच तो अनुभव असतो की जी गोष्ट एखादी पटत नाही आहे किंवा तुम्हाला वाटत नाही आहे की हे योग्य नाही आहे किंवा मी हे करू शकत नाही किंवा हे बरोबर नाही असं तुमच्या ह्याने ते वाटतं, पण तुम्ही जे काम करताय, तुम्हाला जे हवं आहे त्यासाठी ते करणं गरजेचं आहे. जरी तुम्हाला पटत नसलं तरी ते करणं गरजेचं आहे किंवा त्या व्यक्तींबरोबर ते काम करणं गरजेचं आहे की ज्या व्यक्तींबरोबर तुम्हाला ते काम करणं आवडत नाही अशा व्यक्तींना सहभागी करून घेणं हे गरजेचं आहे. कामामध्ये किंवा विचारांमध्ये समतोल राखणं गरजेचं आहे. कॉम्प्रोमाइज करतच असते प्रत्येक व्यक्ती, कॉम्प्रोमाइज करत असते रोजच, रोजच्याच आयुष्यात. तरीसुद्धा हे कार्ड आलेलं आहे की देवदूत सांगतायत कॉम्प्रोमाइज करा, तुमच्या जे भल्यासाठी आहे, तुम्हाला जे हवं आहे ते तुम्हाला जर हवं असेल, तुम्हाला यश पाहिजे असेल तर कॉम्प्रोमाइज करा. आणि नापतोल की सारखेपणा, एखादी कुठली तरी गोष्ट कमी किंवा एखादी कुठली तरी गोष्ट जास्त होती याचा अर्थ असा आहे की ते तुम्हाला शोधायचं आहे की कॉम्प्रोमाइज कशासाठी आलेलं आहे ते. Look for a sign. देवदूत तुम्हाला ब्रह्मांड मार्गदर्शन दाखवत आहेत, ते तुम्हाला रस्ता दाखवत आहेत, ते तुम्हाला दिशा दाखवत आहेत की आत्ताच्या परिस्थितीमध्ये तुम्ही काय केलं पाहिजे, तुमच्यासमोर त्या संधी आहेत, ते तुम्हाला दाखवत आहेत मार्ग. मेडिटेशन की मी जसं सांगितलं की जसं मेडिटेशन सिक्स सेन्स, आपलं मन आपल्याला सांगत असतं की आपण काय करायला पाहिजे, कोणत्या दिशेने जायला पाहिजे, काय निर्णय घ्यायला पाहिजे. हे देवदूत एंजल्सचा मार्गदर्शन असतो, सल्ला असतो, हा बघण्याचा प्रयत्न करा.
ते तुम्हाला दाखवतायत की तुम्ही काय केलं पाहिजे, काय सांगितलं पाहिजे. ते तुम्हाला मार्ग दाखवतायत, तुमच्या प्रगतीसाठी मार्ग, तुमच्या यशासाठी मार्ग, आत्ताच्या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मार्ग ते तुम्हाला दाखवतायत. नो नीड टू वरी, काळजी करण्याचं काहीच कारण नाही आहे. Take action. जो तुम्ही निर्णय घेतलेला आहे किंवा जे तुम्हाला काम करायचं, फक्त त्याच्यावर विचारच करत राहणं की मी हे करू का, हे योग्य आहे का. बरीचशी लोकांना अजूनही की लोक काय म्हणतील याचा प्रश्न पडलेला असतो, त्याच्यातच बराचसा वेळ जातो आणि जेव्हा दिवस निघून जातात त्यावेळेस फक्त पछतावा असतो, पश्चाताप असतो की मी हे कधीच करायला पाहिजे होतं. नाही, टेक ॲक्शन. अतिशय सुंदर, ज्या वेगाने तुम्ही कार्य करताल, तुमच्या निर्णयावर ठाम राहताल, त्याच स्पीडनी, त्याच वेगाने तुम्हाला यशप्राप्ती, तुम्हाला विपुलता आणि समृद्धी त्याच्यात मिळणार आहे. स्वतः एंजल्स तुमच्याबरोबर आहेत, देवदूत आहेत. ते म्हणतात तुम्ही कार्य करा, तुम्ही ॲक्शन घ्या, तुम्ही कार्यरत राहा, मी तुमच्यासोबत आहे. ते तुम्हाला साईन दाखवतायत, त्या रस्त्यावर तुम्हाला चालायचं आहे. If you believe, हे कधी शक्य आहे? ज्यावेळेस तुमचा त्यांच्यावर विश्वास असेल, त्याच्या आधी स्वतःवर विश्वास हवा या गोष्टीचा की हो, एंजल्स माझ्याबरोबर आहेत, मी जे काम करते किंवा मी जे काम करतोय त्याच्यात मला यश मिळणारच आहे, त्याच्यात मला प्रगती, विपुलता, समृद्धी मिळणारच आहे. हा विश्वास ज्यावेळेस तुमच्या अंतर्मनात तो खोलवर रुजतो, तुम्ही सकारात्मक ऊर्जेने समृद्ध होता, त्याच वेळेस तुम्हाला त्याच्यात यश मिळते. खूप छान आणि सकारात्मक रीडिंग आहे, नक्की हे अंमलात आणा.